राज्यात कोरोना वाढतोय. 24 तासांमध्ये 98 रुग्णांची नोंद. गेल्या काही महिन्यांपासून पुन्हा एकदा कोरोनाने डोके वर काढण्यास सुरुवात केली आहे. पण आता या सामान्य नागरिकांच्या मनात धडकी भरवणारा कोरोना अधिक पसरू लागला असल्याची माहिती समोर आली आहे. दिवसेंदिवस महाराष्ट्रात कोरोना पसरू लागला आहे आणि कोरोनाच्या रुग्णांमध्ये वाढसुद्धा होऊ लागली आहे, ज्यामुळे आरोग्य यंत्रणेकडूनही चिंता व्यक्त करण्यात येऊ लागली आहे. अशातच आता गेल्या 24 तासांमध्ये महाराष्ट्रात एकूण 98 रुग्णांची नोंद करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. यामध्ये पुणे आणि मुंबई या शहरातील 34 जणांची नोंद करण्यात आली आहे. तर आतापर्यंत मुंबईमध्ये एकूण 575 रुग्णांची नोंद करण्यात आली असून ही महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांपेक्षा सर्वाधिक संख्या आहे.